Bagulboowa.
विशाल आणि नयन दोघांनी एका नवीन शहराची निवड केली होती. आता पुढील काही दिवस तरी ते तेथील सर्व भूताटकीच्या जागांना प्रत्यक्ष भेट देऊन त्या जागी एक खिळा ठोकणार होते आणि तेथील मूठभर माती घेणार होते. आत्तापर्यंत भूताटकीची वेगवेगळी आठ ठिकाणं झाली होती, पण प्रत्येक ठिकाणची गोष्ट ही वेगळी होती. मग ते एका मानसिक रोग्याचं भूत असो किंवा चुकून एका विहिरीत पडलेल्या त्या बाईचा आत्मा, आगीत जळालेल्या बाईचं भूत असो किंवा मग त्या पीडित लहान मुलीचा आत्मा. एवढंच कशाला, तर त्या डायनची गोष्टही किती भयानक होती. प्रत्येक भूताटकीची जागा एक नवीन गोष्ट समोर घेऊन येत होती. आता हे अनोळखं शहर त्यांना अजून कोणता नवा अनुभव देणार होतं हे वेळच ठरवणार होती. आज त्यांना जरा उशीरच झाला होता. त्यांनी निवडलेली जागा हे एक सिनेमागृह होतं. हो, सिनेमागृह. एरवी सिनेमागृहात माणसं भूताटकीचे सिनेमे पाहायला जातात, पण या सिनेमागृहात भूताटकीचा प्रत्यक्ष अनुभव अनेक जणांनी घेतला होता. हे सिनेमागृह भूताटकीच्या गोष्टींसाठी प्रसिद्ध होतं. विशाल आणि नयन तात्पुरते वेगवेगळे झाले. त्यांची काम करायची पद्धत माझ्या अगदी उलट होती. विशाल त्या इमारतीच्या वॉचमनशी बोलत होता. तितक्यातच नयनने चोर पावलाने त्या इमारतीत प्रवेश केला. तिथे नुकताच एक शो संपला होता, त्यामुळे कदाचित त्या थिएटरचं दार उघडं असावं. रात्रीचा तो शेवटचा शो असल्याने कदाचित सर्व कर्मचारीही तिथून लगबगीने निघून गेले होते. असेच निघून गेले होते की त्यांनाही तिथे जास्त वेळ राहायला भीती वाटत होती, कोणास ठाऊक. इमारतीच्या पॅसेजमधील लाईट जरी चालू असल्या तरी तेथील एकही कर्मचारी मात्र कुठेच दिसत नव्हता. संपूर्ण इमारतीत एक प्रकारची स्मशान शांतता पसरली होती. एका झपाटलेल्या जागेवर खिळा ठोकून तेथील माती घेणे हे त्यांचं काम होतं, पण इथे कुठे मिळणार होती माती? म्हणून नयनने तिथून तसंच निघायचं ठरवलं. खरं तर त्यालाही या जागी भीतीची थोडीफार जाणीव होत होतीच. तो तिथून निघाला तसा त्याला कसला तरी आवाज आला. कोणीतरी हसल्याचा तो आवाज होता. आवाज थिएटरच्या त्या अंधाऱ्या खोलीतून आला होता. तिथे नक्कीच कोणीतरी होतं. नयन आवाजाच्या दिशेने आत शिरला. त्याने मोबाईलचा टॉर्च चालू केला. अचानकच खुर्चीचा आवाज झाला.
तसं नयनचं अंग शहारलं. आवाज मधल्या रांगेतून येत होता. नयन तसाच हळूहळू पुढे सरकू लागला. हॅलो, कोण आहे तिथे? तसं कोणीतरी त्याच्या बाजूने त्याला धक्का मारून गेलं. नयनने आपल्या टॉर्चचा उजेड सर्वत्र फिरवला, पण तिथे कोणीच दिसत नव्हतं. पुन्हा एकदा ते हसणे नयनच्या कानी पडले. तसा नयन घाबरला. तिथे जास्त वेळ वाया घालवण्यात रिस्क होती हे जाणून तो दरवाजाच्या दिशेने पाहू लागला. तेवढ्यातच थिएटरच्या खोलीचं दार अचानकच बंद झालं. एंट्री आणि एक्झिटच्या लाईटही अचानकच बंद झाल्या होत्या. नयनच्या हृदयाचे ठोके आता वाढू लागले. त्या भयाण शांततेत त्याला स्वतःच्याच श्वासाचे आवाज स्पष्ट ऐकू येऊ लागले. तेवढ्यात त्या खुर्चींवर कोणीतरी जोरजोरात काहीतरी आपटत असल्याचा आवाज नयनच्या कानी पडला. तसा नयन जोरात ओरडला. तो इथे तिथे धावू लागला, पण त्याला कशाचाच अंदाज येत नव्हता. त्या गडद अंधारात खुर्च्यांशिवाय इतर काहीही त्याच्या नजरेस पडत नव्हतं. तो घाबरला. तो घामाने भिजला होता. तेवढ्यातच त्याच्या खांद्यावर कोणाचा तरी हात पडला. तशी भीतीची एक लहर त्याच्या शरीरातून गेली. तो जोरजोरात मदतीसाठी हाका मारू लागला. संपूर्ण थिएटर त्याच्या आवाजाने अक्षरशः घुमू लागलं. अचानकच तेथील सर्व खुर्च्या खडखड करत वाजू लागल्या. कोणाच्या तरी हसण्याचे आवाज येऊ लागले. नयनच्या तोंडून पुन्हा एकदा किंकाळी बाहेर पडली. इतका वेळ होऊनही नयन परत आला नाही म्हणून इथे विशालला चिंता सतावू लागली. त्याने नयनला फोन केला, पण फोन काही केल्या लागत नव्हता. आता वॉचमनलाच त्याने काहीतरी कारण सांगितलं. माझा मित्र सिनेमा बघायला आत गेला होता. शो संपला तरी तो अजून बाहेर आला नाही. काही वेळाने विशाल वॉचमनसोबत आत इमारतीत आला. इमारतीतील आतील सर्व लाईट्स बंद होत्या. वॉचमनने सगळ्या लाईट्स चालू केल्या. तसं कोणीतरी दरवाजा जोरजोरात ठोकत असल्याचं त्यांना जाणवलं. ते थिएटरच्या दारापाशी धावत आले. थिएटरची सर्व दारे बाहेरून लॉक करण्यात आली होती.
वॉचमनने घाई गडबडीत दार उघडलं तसा नयन धावत बाहेर आला. तो अजूनही थरथरत होता. त्याच्या तोंडून एकही शब्द फुटत नव्हता. थिएटरमधील कर्मचारी कधीच सर्व काही आवरून दरवाजा वगैरे लॉक करून इमारतीतून बाहेर निघून गेले होते. दरवाजाच्या चाव्या जर वॉचमनकडे होत्या तर मग नयन आत पोहोचलाच कसा? विशालने नयनला बाजूला घेऊन याबद्दल विचारलं तेव्हा विशाल हे ऐकून थक्कच राहिला, कारण नयन आत आला तेव्हा सर्व लाईट्स आणि थिएटरची दारं उघडी कशी आणि त्या आवाजांचं काय? काही वेळाने वॉचमननेच त्या थिएटरमागची एक गोष्ट त्यांना सांगितली. या संपूर्ण इमारतीत बऱ्याच काही चित्रविचित्र गोष्टी घडत आहेत, त्यामुळे हे थिएटर आता भूताटकीच्या गोष्टींसाठी प्रसिद्धच झालं आहे. चित्रपट चालू असताना दिवसाही त्या चित्रपटगृहाच्या खुर्च्या अचानकच हलू लागतात, त्यांमधून आवाज येऊ लागतो. अचानकच कोणाच्या तरी हसण्याचे आवाज लोकांनी ऐकले आहेत. रात्रीच्या वेळी तर इथे एक प्रकारचा भूताटकीचा खेळच सुरू होतो. एकंदरीत ही संपूर्ण इमारतच या भूताटकीच्या गोष्टींसाठी ओळखली जात आहे. विशाल आणि नयन हे दोघेही घाई गडबडीत इमारतीच्या बाहेर आले. त्यांनी इमारतीच्या बाहेरच पाठीमागे एका कोपऱ्यात खिळा ठोकला आणि तेथील मूठभर माती त्यांनी उचलली. हे करत असताना दोघांनाही माझी आठवण होऊ लागली. दुसरीकडे माझे मित्र कसे असतील, ते सध्या कुठे असतील, काय करत असतील या विचारात माझं लक्ष कुठेच लागत नव्हतं. पण आता काही तासांचाच प्रश्न होता, कारण उद्या दुपारीच मी त्या गाठोड्यावाल्या बाबांच्या गावी पोहोचणार होतो.
Bagulboowa.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी खालील लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा. चॅनल सबस्क्राईब करणे हे संपूर्णतः मोफत आहे, त्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. व्हिडिओसाठी केलेल्या मेहनतीबद्दल तुमच्याकडून फक्त एका लाईकची अपेक्षा आहे. व्हिडिओ आवडला तर कृपया तो तुमच्या मित्रांसोबत शेअर करा.